आपल्याबरोबर उद्योगमंत्री उदय सामंत आहेत. उदय सामंत सध्या चर्चेत आहेत ते त्यांच्या एका पत्रामुळे, जे प्रधान सचिव आणि सीईओंना पाठवलं आणि त्याच्यावरनं नाराजी खरंच सुरू आहे का अशी जोरदार चर्चा सुरू झाली. तुमच्या पत्राचा मतितार्थ तुम्ही वारंवार सांगताय की नाराजी नाही या, पण त्याच्यामध्ये ज्या दोन गोष्टी आहेत की एकतर परस्पर काही धोरणात्मक निर्णय घेतले गेले, ते असे कोणते निर्णय होते की जे तुम्हाला खरंच कल्पना नव्हती?
नाही, याच्यामध्ये मी स्पष्ट असं म्हटलेलं आहे की घेतले गेले, पण त्याच्यानंतर पत्र हे 4 तारखेचं आहे, आज 10 तारीख आहे. त्याच्यामुळे त्याच्यानंतर अधिकारी मला येऊन चर्चा करून ब्रिफिंग केल्यानंतरच पुरंदरच्या तुमच्या विमानतळाचा प्रश्न सुटलेला आहे, सिनारमसचा प्रश्न सुटलेला आहे. त्याच्यामुळे 4 तारखेचं माझ्या डिपार्टमेंटला दिलेलं मी पत्र होतं. नाराजी असेल तर मी मुख्यमंत्री महोदयांना भेटेन ना, नाराजी असेल तर ज्यांनी मला उद्योगमंत्री केलं त्या Eknath Shinde साहेबांना मी भेटेन, अजितदादांना भेटेन. मी पत्र कशाला लिहीन? पत्र आजही माझ्या हातामध्ये आणि पत्रामध्ये माझ्या डिपार्टमेंटच्या लोकांचा त्रास किंवा माझा त्रास हा आम जनतेला होऊ नये, त्यांना सारख्या सारखं मुंबईमध्ये यायला लागू नये म्हणून जे काय अधिकार आहेत त्याचं विकेंद्रीकरण करा, अशा माझ्या सूचना आहेत.
सर, प्रशासनाने ज्यावेळेस आचारसंहिता लागू होण्याच्या आधी कालांतराने सरकार येईल का नाही अशा आणि अनेक गोष्टी बदलल्या केल्या, अशी खूप जी चर्चा आहे, खरंच तसं झालं?
आता हा खरा त्यातला प्रश्न महत्त्वाचा आहे की आचारसंहिता लागायच्या अगोदर काही अधिकाऱ्यांनी असे निर्णय घेतलेत का, ते तपासण्यासाठीचं कदाचित ते पत्र असू शकतं ना. त्याच्यामुळे नाराजी नाही, आणि नाराजी जर असेल तर जसं सुरुवातीला मी सांगितलं की मी राज्यकर्त्यांना भेटेन ना, नेत्यांना भेटेन. आज माझ्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे मराठी भाषा असू दे किंवा मराठी भाषेला पण बघा, विश्व मराठी संमेलन जे सभागृहामध्ये होतं ते आम्ही मोठ्या ग्राउंडमध्ये केलं. हे चर्चेने प्रश्न सुटतात आणि म्हणून एखादा धोरणात्मक निर्णय, कारण कसं आहे MIDCमध्ये काही निर्णय हे CO घेऊ शकतात, काही निर्णय सेक्रेटरी घेऊ शकतात, परंतु मला जर तुमच्यापर्यंत ते पोचवायचे असतील तर त्यांनी मला देखील ब्रीफ करणं अपेक्षित आहे. एवढाच त्या पत्राचा मतितार्थ आहे.
यातला एक अर्थ असं म्हणला जातो की बाबा प्रताप सरनाईकांच्या सुद्धा खात्यामध्ये डायरेक्ट सचिव नेमणं असेल किंवा तुमच्या याच्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठेतरी तुमच्या पत्राचा मती अर्थ म्हणजे विरोधकांचा असा एक सूर आहे की हा मुख्यमंत्र्यांवरच रोष कुठेतरी दिसतो.
नाही, नाही, अजिबात नाही. मुख्यमंत्र्यांवरचा रोष नाही, उपमुख्यमंत्र्यांवरचा नाही, शिंदे साहेबांवर तर असूच शकत नाही. मुद्दा असा आहे की माझ्या डिपार्टमेंटमध्ये मला काय अपेक्षित आहे हे सांगणं चुकीचं आहे असं काही मला वाटत नाही. आणि काल देखील मी माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर होतो, चंद्रपूरच्या आनंदवनाच्या कार्यक्रमामध्ये, अनेक कार्यक्रमांमध्ये होतो, परवा मी पुण्यामध्ये होतो. जर मला तक्रार करायची असती, नाराजी व्यक्त करायची असती तर मी साहेबांशी बोललो असतो. त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयांचा हस्तक्षेप आहे अशा पद्धतीनं जर विरोधक सांगत असतील तर त्याच्याशी काडी मात्रही मी संबंध त्याच्यात नाही, अशी शंका पण कोणाच्या मनामध्ये असू नये. हा फक्त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याचा डाव आहे.
शेवटचा प्रश्न की राजन साळवींचा पक्षप्रवेश भाजपातला तुमच्या आग्रहाखातीर थांबला आहे असं म्हटलं जातं.
नाही, मला आजपर्यंत माहिती आहे की राजन साळवी साहेब भाजपमध्येच जाणार आहेत.
एक 2 दिवसापूर्वी माझा आणि शिंदेसाहेबांचं सुतोवाच झालेला आहे. त्या संदर्भात अनेक अजून निर्णय होणं बाकी आहे. परंतु आपल्या सगळ्या माध्यमातून आम्ही हेच बघितलेलं आहे की राजन साळवी साहेब मातोश्रीवर गेल्यानंतर ते भाजपमध्ये जाण्यासाठी इच्छुक होते आणि भाजपमध्ये जाण्याची प्रक्रिया त्यांची सुरू होती. पण त्याच्यानंतर जे काय झालेलं आहे त्याच्यावर माझी आणि शिंदे साहेबांची चर्चा अजून होणं बाकी आहे.
मग पक्षप्रवेश नेमका कुठे आहे त्यांचा, कोणत्या पार्टीत?
नाही, आधी मी चर्चा शिंदे साहेबांबरोबर मी करेन. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की माझे मोठे बंधू तिथनं निवडून आलेले आहेत, त्यांनी राजन साळवी साहेबांचा पराभव केलेला होता. त्याच्यामुळं राजन साळवी साहेबांना आमच्याकडनं काय अपेक्षा आहे, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत, त्यांना कशा पद्धतीनं संघटनात्मक काम करायचं, ही सगळी चर्चा व्हायला लागेल ना. शेवटी एखाद्याला नुसतं घेणं हे सोपं नसतं, त्याच्या अपेक्षा देखील, त्याची पॉलिटिकल करिअर देखील आहे. त्या संदर्भामध्ये अजून चर्चा व्हायची बाकी आहे, त्याच्यानंतर करू.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.